नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. संविधान बदलणार, संविधान बदलणार याचं इतकं बंबार्डिंग इंडिया आघाडीमधल्या नेत्यांनी या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देशभरामध्ये केलं आणि इंडी आघाडीकडून हा जो एक प्रकारचा नरेटिव्ह सेट केला जात होता त्याला अपेक्षित असं उत्तर किंवा तो खोडून काढण्यामध्ये महायुतीला महाराष्ट्रात यश आलं नाही. त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं तब्बल तीस जागा जिंकल्या. राजकारणात असे नरेटिव्ह दीर्घकाळ काम करत नाहीत, त्यामुळं या लोकसभा निवडणुकीमध्ये हा खोटा पैसा गर्दीत चालला, पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी काय करणार हा खरा प्रश्न आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळातल्या सर्व आमदारांची बैठक मुंबईमध्ये पार पडली आणि या बैठकीमध्ये संबोधन करत असताना उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातले भारतीय जनता पक्षाचे नेते श्री Devendra Fadnavis यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण आणि निवडणुकीमधलं जे अंकगणित आहे ते आमदारांच्या पुढं मांडलं. त्यांच्या आजच्या भाषणामुळे नक्कीच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, सर्व आमदार हे रिचार्ज झाले असणार यात काही शंका नाही. कारण आज फडणवीस यांनी आपल्या भाषणामध्ये महाराष्ट्रात काय किंवा मुंबईत काय महाविकास आघाडी आणि महायुतीला मिळालेली मतं आणि यामधलं अंतर किती आहे, कुठल्या भागामध्ये किती मतं मिळाली, त्या भागांमध्ये कुठल्या समाजाची समाजाचं मतदारसंख्या ही जास्त होती, याचा सगळा उहापोह केलेला आहे. त्यामुळं निकालानंतर महाराष्ट्रात विशेष करून मुंबईमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारच्या नाराजीची लहर होती, ती काही प्रमाणात मिटवण्यात आजच्या फडणवीस यांच्या भाषणानं भर घातली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ही गोष्ट खरी आहे की लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये संविधान बदलणार हा जो एक खोटा प्रचार काँग्रेस आणि इंडी आघाडीमधल्या घटक पक्षांकडून करण्यात आलेला होता, त्याचा परिणाम म्हणून देशभरातले दलित समाजातील मतदार असतील, आदिवासी समाजातील मतदार असतील किंवा अल्पसंख्याक समाजातील मतदार असतील, यांच्यामध्ये नक्कीच गैरसमज निर्माण झाला आणि हा गैरसमज निर्माण होऊ नये किंवा आम्ही संविधान बदलणार नाही याचा विश्वास सर्वसामान्य लोकांना देण्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल किंवा महायुतीमधले घटक पक्ष असतील हे कमी पडले. त्यावर आता भारतीय जनता पक्षानं चिंतन केलेलं आहे, बैठका झालेल्या आहेत. त्यामुळं तोंडावरच असणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या एकूणच विधानसभेचं जे कॅम्पेनिंग आहे ते कशा पद्धतीनं करायचं आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पुन्हा विश्वास कसा द्यायचा याचं नियोजन भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे. पण प्रश्न आहे तो महाराष्ट्रातल्या काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, Shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्ष असेल, हे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला काय म्हणून लोकांच्या पुढे जाणार आहेत? कारण संविधान बदलण्याचा खोटा प्रचार करून झालेला आहे आणि हा प्रचार आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये चालणार नाही, हे पण तितकंच सत्य आहे. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवले हा एक प्रचार महाविकास आघाडीकडून महाराष्ट्रामध्ये झालेला होता. याचाही काहीसा परिणाम या लोकसभा निवडणुकीमध्ये झाल्याचं आपल्याला दिसून येईल. वस्तुस्थिती आज उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितली. वास्तविक महाराष्ट्रामध्ये जी गुंतवणूक झालेली आहे ती गुजरात असेल किंवा कर्नाटक असेल या दोन्ही राज्यांच्या पेक्षा जास्त झालेली आहे. देशात गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हे क्रमांक एकचं राज्य आहे आणि ज्या वेळेला गुंतवणूक वाढते अर्थातच व्यापार उद्योग वाढत असतो आणि परिणामी रोजगार पण वाढत असतो. पण हा मुद्दा मतदारांना ठासून सांगण्यामध्ये महायुती कमी पडली हे सुद्धा इथं स्पष्टपणानं सांगावं लागेल. कुठल्या राज्यामध्ये किती गुंतवणूक आली हा काही विषय तोंडी चर्चेतला नसतो, तो आकडेवारीसह रेकॉर्डवर असतो, त्याची माहिती सर्वसामान्य जनतेला सुद्धा मिळू शकते. परंतु खोटा प्रचार करून एक प्रकारचं विशिष्ट नरेटिव्ह सेट करण्यामध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं. पण आता पुढं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसची अवस्था महाराष्ट्रामध्ये गेल्या लोकसभा निवडणुकीत काय झालेली होती आणि आज त्यांची संख्या तेरावर गेल्यामुळं आणि सांगलीचा जो एक खासदार अपक्ष म्हणून निवडून आलेला आहे त्यांनी काँग्रेसलाच पाठिंबा दिला असल्यामुळं आता काँग्रेसची तशी संख्या चौदा झालेली आहे. त्यामुळं एकमेकांच्या ताकदीवरून आता एकमेकाला चिमटे काढण्याचे प्रकार महाविकास आघाडीमध्ये सुरू झालेले आहेत. राज्यात झालेला विकास, आलेली गुंतवणूक, मुंबईसारख्या राजधानीमध्ये, देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये मेट्रोची झालेली कामं, पायाभूत सोयी सुविधांवर झालेला खर्च, त्यामुळे हे प्रकल्प कशा पद्धतीनं मार्गी लागलेले आहेत, रस्त्यांचं काँक्रिटीकरण असेल, अटल सेतू, कोस्टल रोड, भूमिगत मेट्रोचं झालेलं काम असेल, अशी अनेक कामं आपल्याला मुंबईमधली सांगता येतील जी सर्वसामान्यांचं जीवनमान सुखवणारी ठरलेली आहेत. राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं काय काम केलं हे जनतेपुढं दृश्य स्वरूपामध्ये आहे, ते योग्य पद्धतीनं सांगणं, केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ हा सर्वसामान्य लोकांना कसा झाला याची चर्चा समाजातल्या शेवटच्या स्तरामध्ये सुद्धा करणं या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष आणि राज्यातल्या महायुतीमधल्या पक्षांना यावर लक्ष द्यावं लागणार आहे. त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षानं तर नियोजन केलेलंच आहे, पण आता महाविकास आघाडी लोकांपुढं काय मुद्दे मांडणार हा प्रश्न आहे.
हा प्रश्न राजकीय जाणकारांना पण पडलेला आहे. कारण काँग्रेसनं जे गरिबांना पैसे देण्याचा प्रचार केलेला होता या लोकसभा निवडणुकीत, त्यानंतर काही राज्यात वास्तवात लोक पैसे मागू लागले याची आठवण काल पंतप्रधान Narendra Modi यांनी आपल्या नेता निवडीच्या भाषणामध्ये करून दिली. त्यामुळं खोटं फार काळ लपून राहत नाही, कधी ना कधी ते समोर येतच असतं, याचा विचार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी करण्याची आवश्यकता आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.